नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी, तीन पदोन्नती आणि दुप्पट पगार मिळण्याची शक्यता. जाणून घ्या हे कसं मिळणार या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्यानंतर नागरिक कर्मचाऱ्यांच्या पगारात, भत्त्यात आणि पेन्शनमध्ये सुधारणा करण्याचे काम आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षांनी हाती घेतले आहे. महागाई आणि गतिमान आर्थिक गरजांविरुद्ध काम करणाऱ्या सध्याच्या आर्थिक परिस्थितीशी भरपाईचा संबंध जोडण्याचा प्रयत्न करताना हे सुमारे पन्नास लाख कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शन धारकांच्या जीवनाला स्पर्श करते. अंमलबजावणीची प्रभावी तारीख ही एक जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सातव्या वेतन आयोगाचा कालावधी संपल्यानंतर अपेक्षित पगारवाढ किती आहे पहा मित्रांनो. पगाराच्या बाबतीत आठव्या वेतन आयोगाला वीस टक्के ते पस्तीस टक्के पर्यंत मोठी वाढ अपेक्षित आहे, जी दोन पॉईंट अठ्ठावीस ते दोन पॉईंट शहाऐंशी दरम्यान असू शकते. उदाहरणार्थ, किमान पगार हा अठरा हजार रुपयावरून एक्केचाळीस हजार ते एकावन्न हजार चारशे ऐंशी पर्यंत वाढू शकतो. त्याचप्रमाणे लेवल अकरा पेक्षा जास्त पगार मूळ पगारात एक लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे बावन्न पर्यंत वाढवला जाऊ शकतो, ज्यामध्ये भत्त्यासह एकूण पगार सुमारे दोन लाख पस्तीस हजार नऊशे वीस आहे. पगारवाढीचा उद्देश सरकारी कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षा आणि राहणीमान चांगले राखणे आहे. सुधारित भत्ते आणि वेतन मॅट्रिक्स. मित्रांनो, महागाई भत्ता म्हणजे डी ए, घरभाडे भत्ता म्हणजे एच आर ए आणि प्रवास भत्ता म्हणजे टी ए यासारखे भत्ते नवीन मूळ वेतनाच्या आधारे नव्याने मोजले जातील. जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत महागाई भत्ता निश्चितच सत्तर टक्क्यापर्यंत पोहोचला असता आणि अंमलबजावणीच्या तारखेला तो रद्द केला जाईल आणि मूळ वेतनात विलीन केला जाऊ शकतो. सुधारित वेतन मॅट्रिक्स लागू झाल्यानंतर सरकारमध्ये उपस्थित असलेल्या विविध वेतन स्तरावरील विविध नोकरी भूमिकांमध्ये स्पष्टता आणि निष्पक्षता प्रदान करण्यासाठी सर्व जुने वेतन स्लॅब मागे घेतले जातील. पेन्शन फायदे काय होतील पहा मित्रांनो. प्रस्तावित फिटमेंट घटकानुसार किमान पेन्शन ही नऊ हजार रुपयावरून अंदाजे वीस हजार पाचशे ते पंचवीस हजार चारशे सातशे चाळीस पर्यंत वाढवण्याची अपेक्षा असल्याने निवृत्ती वेतनधारकांना चांगले फायदे मिळतील, ज्यामुळे वाढत्या राहणीमानाच्या खर्चाच्या आणि योग्य भरपाईच्या पार्श्वभूमीवर निवृत्ती वेतनधारकांना चांगली आर्थिक सुरक्षा मिळेल. अंमलबजावणीची वेळ आणि आव्हाने. मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी या मोहिमेचे प्रक्षेपण होणार होते, परंतु काही अहवालामध्ये अध्यक्ष आणि सदस्यांच्या नियुक्त्या प्रलंबित असल्याने दोन हजार सव्वीसच्या अखेरीस किंवा दोन हजार सत्तावीसच्या सुरुवातीस विलंब होण्याची शक्यता आहे. संरक्षण मंत्रालय आणि राज्य सरकारसह भागधारक आरोग्याच्या अटीवर सल्लामसलत करत आहेत.
आर्थिक आणि कामगार परिणाम. मित्रांनो, अशा परिस्थितीत आठव्या वेतन आयोग कर्मचाऱ्यांमध्ये मनोबल निर्माण करेल, ज्यामुळे उत्पादकता आणि ग्राहक खर्च वाढेल आणि त्यांच्या अर्थव्यवस्थेवर मोठ्या प्रमाणात परिणाम होईल. महागाई आणि आधुनिक आव्हाने लक्षात घेऊन केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना निष्पक्ष आणि स्पर्धात्मकपणे स्थान देणाऱ्या अशा वेतन संरचना तयार करण्याचे उद्दिष्ट आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.